माझे नाव सानिका जालिंदर गोर्डे. मी इयत्ता सातवीत शिकते. मी आज तुमच्यासमोर कवी वसंत बापट यांची एक कविता सादर करत आहे. गगन सदन तेजोमय हे गाणं तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. या अत्यंत लोकप्रिय गीताचे गीतकार आहेत कवी वसंत बापट. 1962 साली जेव्हा भारत चीन युद्ध पेटलं होतं, तेव्हा एक गाणं सर्वांच्या मनावर गारूड करत होतं, ते म्हणजे उत्तुंग आमुची उत्तर सीमा उंच उंच लढवू. चला तर मग माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचे नाव आहे ये उदयाला नवी पिढी. गतकाळाची होळी झाली, धरा उद्याची उंच गुढी. गतकाळाची होळी झाली, धरा उद्याची उंच गुढी. पुराण तुमचे तुमच्या पाशी, ये उदयाला नवी पिढी. पुराण तुमचे तुमच्या पाशी, ये उदयाला नवी पिढी. ही वडिलांची वाडी तुमची, तुम्हास ती लखलाभ असो. ही वडिलांची वाडी तुमची, तुम्हास ती लखलाभ असो. खुशाल फुटक्या बुरुजांवरती पंजोबांचे भूत वसो. खुशाल फुटक्या बुरुजांवरती पंजोबांचे भूत वसो. चंद्रावरती महाल बांधू नको आम्हाला जीर्ण गडी. चंद्रावरती महाल बांधू नको आम्हाला जीर्ण गडी. पुराण तुमचे तुमच्या पाशी, ये उदयाला नवी पिढी. पुराण तुमचे तुमच्या पाशी, ये उदयाला नवी पिढी. देव्हाऱ्यातील गंध फुलांतच झाकून ठेवा ती पोथी. देव्हाऱ्यातील गंध फुलातच झाकून ठेवा ती पोथी. अशी बुद्धीची भूक लागता कशी पुरेल आम्हा भोवती. अशी बुद्धीची भूक लागता कशी पुरेल आम्हा भोवती. रविबिंबांच्या घासासंगे हवी कुणाला शिळी कढी. रविबिंबांच्या घासासंगे हवी कुणाला शिळी कढी. पुराण तुमचे तुमच्या पाशी, ये उदयाला नवी पिढी. पुराण तुमचे तुमच्या पाशी, ये उदयाला नवी पिढी. शेषफणेवर पृथ्वी डोले, मेरूवरती सूर्य फिरे. शेषफणेवर पृथ्वी डोले, मेरूवरती सूर्य फिरे. स्वर्गामध्ये इंद्र नांदतो, चंद्र राहूच्या मुखी शिरे. स्वर्गामध्ये इंद्र नांदतो, चंद्र राहूच्या मुखी शिरे. काय आहा बालकथा या एकावरती एक कडी. काय आहा बालकथा या एकावरती एक कडी. पुराण तुमचे तुमच्या पाशी, ये उदयाला नवी पिढी. पुराण तुमचे तुमच्या पाशी, ये उदयाला नवी पिढी. दहा दिशातून आकाशातून विमान अमुचे भिरभिरते. दहा दिशातून आकाशातून विमान अमुचे भिरभिरते. अणुरेणूंचे ग्रहगोलांचे रहस्य सारे उलगडते. अणुरेणूंचे ग्रहगोलांचे रहस्य सारे उलगडते. नव्या जगाचे नायक आम्ही, तुम्ही पुजावी जुनी मढी. नव्या जगाचे नायक आम्ही, तुम्ही पुजावी जुनी मढी. पुराण तुमचे तुमच्या पाशी, ये उदयाला नवी पिढी. पुराण तुमचे तुमच्या पाशी, ये उदयाला नवी पिढी. धन्यवाद.